पुणे जिल्ह्यातील एक युवा उद्योजक म्हणून ज्यांनी वीस पंचवीस वर्षापूर्वी या शहरामध्ये आपल्या दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली. हा व्यवसाय सुरू करत असताना शेतकरी कुटुंबातून संजय शेठ थोरात हे आपल्याला सातत्याने या आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून नेहमीच मदत करत आलेले आहे. एक दूध संकलन असेल, फार पूर्वी जर आपण पाहिलं तर भुसा असेल, पेंड असेल, याचा व्यवसाय देखील त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे केला. माणसानं राजकारणात येण्याच्या अगोदर आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं जनमानसामध्ये स्थान निर्माण केलं पाहिजे. राजकारण हा नंतरचा भाग असतो. राजकारण करण्याच्या अगोदर आपला घरचा पाया रक्कम पाहिजे. आपण अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिले पाहिजे. या विचाराशी सुसंगत असणारं हे नेतृत्व आणि यांनी भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका त्याचप्रमाणे पुणे जिल्हा या ठिकाणी काम करण्याचं ठरवलं. जसं उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं, त्याच प्रकारे राजकारणात देखील त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करण्याचं ठरवलेलं दिसतं. चोवीस तास त्यांचं ऑफिस उघडं असतं या तालुक्यामध्ये आणि ह्या ग्रामीण भागामध्ये. अनेक माणसं आपण पाहिली राजकारण करत असताना निवडणुका आल्यानंतर कुठंतरी ऑफिस उघडायचं, कुठंतरी जनतेच्या पुढे जाण्यासाठी काहीतरी दोन चार दाणे टाकायचे आणि त्या माध्यमातून जनतेपुढे यायचं. परंतु संजय शेठ थोरात मी गेल्या अनेक वर्ष पाहिलंय की त्यांच्या ऑफिसमध्ये गोरगरीब कष्टकरी जनता नेहमी सातत्याने येत असती. सरकारच्या विविध योजना असतील, केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या योजना असतील, सरकार कोणता असू द्या, परंतु हा माणूस सातत्यानं गोरगरीब लोकांना मदत करण्यासाठी आपल्या योजनेच्या माध्यमातून, आपल्या ऑफिसच्या माध्यमातून सातत्याने आपल्याला दिसत असतो. या माणसाने एकदा ठरवलं की आपण या उद्योग व्यवसायामध्ये चांगलं स्थान निर्माण करतो करू शकतो, तर राजकारणात देखील आपण एक चांगलं नेतृत्व निर्माण करू शकतो. म्हणून त्यांनी या मंचर शहरामध्ये नेतृत्व करण्याचं ठरवलं. वास्तविक पाहता आता नगरपंचायतच्या निवडणुका आपल्यासमोर आहेत. एक दोन महिन्यात या निवडणुकीला आपल्याला सामोरे जायचं आहे. परंतु मंचर शहराचं दुर्दैव आणि महिलांचं सुदैव, या शहराच्या संधी ह्या महिलांना मिळाली आहे. संजय शेठ थोरात यांनी देखील या शहराची निवडणूक लढवण्याचं ठरवलं होतं, परंतु सर्व जेंट्स लोक असतील सर्वांना त्या ठिकाणी निराशा पत्करावी लागली. परंतु काही हरकत नाही, त्यांनी आपलं जनसेवेचं व्रत हे घेतलेलं आहे आणि ते सातत्याने त्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. मला या निमित्ताने एक सांगावंसं वाटतं की या शहरामध्ये जे सफाई कर्मचारी गेले चाळीस पन्नास वर्ष सातत्याने आपल्या मंचर शहरामध्ये आरोग्याची सेवा पुरवतात, हातामध्ये ग्लोव्ज नाही, काही नाही, त्यांच्या अनेक पिढ्या आपण पाहिल्या, त्याच्यातल्या अनेक पिढ्यातली माणसं खपली या मंचर शहराला आरोग्याची सेवा पुरवत असताना. परंतु मंचर शहराची आरोग्याची सेवा सातत्याने त्या लोकांनी केली आणि त्यांना या दहा बारा वर्षामध्ये किराणा माल असेल, त्या दिवाळीच्या निमित्तानं त्यांची गोड दिवाळी व्हावी हे संजय शेठ थोरात यांनी हेरलं आणि त्या लोकांना त्यांनी मदत करण्याचं ठरवलं. संजय शेठ, मी या निमित्तानं मंचर शहराचे आपली सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहे. मंचर शहरामध्ये घोडेगाव रोडला ही लोक त्या ठिकाणी राहायची, त्यांचा राहत असताना त्या ठिकाणी एक गार्डन मंचर शहराच्या सर्व नागरिकांसाठी होईल आणि ते गार्डन उभं राहत असताना त्या ठिकाणी असलेले हे सर्व सफाई कर्मचारी हे काढून टाकण्यात आलेले आहे, त्यांना बेघर करण्यात आलेलं आहे आणि ते बेघर झालेले कर्मचारी सैरावैरा इकडं तिकडं पाहतात. मंचर शहराचे नगरपंचायत झाल्यापासून त्यांना कोणी वाली नाही. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या काळामध्ये या निवडणुका झाल्यानंतर आपल्याला सर्वांना या लोकांना घरं देण्याचा मानस आपल्या सर्वांना करायचा आहे, जेणेकरून त्यांनी या शहराची सेवा केली त्यांना देखील चांगल्या प्रकारचा न्याय आपल्याला देता आला पाहिजे. आणि आशा वर्कर असतील, इतर सर्व कामगार असतील, या सर्वांना या दिवाळीच्या निमित्तानं संजय शेठ मदत करतात. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, संजय शेठच्या वतीनं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्याच प्रकारे या दिवाळीच्या निमित्तानं, दीपावलीच्या निमित्तानं संजय शेठ थोरात यांना देखील त्यांच्या भावी राजकीय आयुष्यासाठी, त्याचप्रमाणे आनंदीमय आयुष्यासाठी आणि आरोग्यदायी आयुष्यासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.